नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
आज अब्दुल कलाम संशोधन केंद्र, छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा पेन्शनर्स असोसिएशन तर्फे पेन्शन डे उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर उपस्थित होते. जुन्या पेन्शनधारकांना संबोधित केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून वसंत सबनीस, अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर तथा विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र पेन्शन असोसिएशन पुणे व इतर सर्व पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं आज पेंशन डे के उपलक्ष्य में यहाँ पे पेंशन संगठना है, उन्होंने एक कार्यक्रम आयोजित किया था मौलाना आज़ाद अपने संस्थान में। तो उसमें ऑलरेडी बड़ी संख्या में लोग उपस्थित रहे। उनकी बहुत सारी विषय आड़ी अड़चने उन्होंने अपने लेवल पे बताया है एंड जिला परिषद प्रशासन के लेवल पे हम उस पर ऑलरेडी काम कर रहे हैं। संगठना का ऑलरेडी हमारे पास में सहयोग है, सहकार्य है। एंड उनके दो चार विषय थे कि एक जिला प्रशासन या जिला परिषद के लेवल पे एक उनको कक्ष चाहिए, तो हम नवीन बिल्डिंग में उसको उपलब्ध करवाएंगे। इसके साथ में ही कुछ ऐसे विषय हैं कि कई व्यक्ति की पेंशन अभी तक सैंक्शन नहीं हो पाई, तो उस पर ही हम काम कर रहे हैं। जिला लेवल पे ऑलरेडी जिला परिषद में पेंशन सेल काम कर रही है, उसके माध्यम से हम लोग त्वरित कैसे व्यक्तियों को पेंशन दे पाए जो रिटायर्ड होने वाले हैं उनको, उनकी प्रोसेस कैसे तुरंत स्टार्ट हो पाए रिटायरमेंट के आसपास, तो उसको हम इंश्योर कर रहे हैं। Then सभी हमारे कर्मचारी हैं, उनको जल्दी से जल्दी पेंशन मिले, न्याय मिले और उनको अपनी सेवा समाप्ति के बाद में, सेवा पूर्णता के बाद में उनको लवकर लवकर पेंशन मिले, इसके लिए जिला प्रशासन ऑलरेडी तत्पर है। उसके लिए और भी लक्ष्य लेके हम लोग काम कर रहे हैं।
ठिकाणी आमचा हा वर्षाला कार्यक्रम असतो, आनंद उत्सव. आणि याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये मंत्री बोलवले जातात, कलेक्टर साहेब येतात, कमिशनर येतात, विविध प्रश्न असतात, त्यांना आम्ही बोलावतो आणि ते आमचे प्रश्न सोडवतात. आता या ठिकाणी आमचे प्रश्न आहेत, सातव्या वेतन आयोगाचा फरक आहे, त्यानंतर तुमचं 12 वर्षानंतर जे कम्युनिटी लिव्ह कटते ना 15 वर्ष, ती 12 वर्ष आता मिळणार आहे, त्याचा निर्णय लवकरच लागेल. याच्यामध्ये आमचं सारखं संपर्क मंत्रालयात असतो, मंत्रालयात आम्ही प्रश्न मांडतो आणि हे प्रश्न आमचे सोडवले जातात. आता याच्यानंतर आता जे 80 वर्षाचा पूर्ण आहे त्यांना 20% DA वाढ आहे.
त्याच्यानंतर जे आता आमची मागणी आहे की ज्याचं वय 65 झालं त्याला 5%, ज्याला 70 झालं त्याला 10%, ज्याला 75 झालं त्याला 15%, ही आमची मागणी आहे, ती जवळजवळ मंजूर होणार आहे. आणि आम्हाला सहकार्य सगळ्याच असतात, एकजूट होतात. म्हणजे तरुणाला लाजवील असं की कारण एकत्र आल्याशिवाय हे, म्हणून आम्ही दरवेळेला हा कार्यक्रम करतो. आता कार्यक्रम म्हणलं की खर्च आला लाख सव्वा लाख, मग याच्यामध्ये आम्ही प्रत्येकाला म्हणतो काही ना काहीतरी तुम्ही द्या प्रत्येकाला, कारण आपल्या शासनाची मदत नाही, आपण आमच्याच पेन्शनमधून गोळा करून हा कार्यक्रम यशस्वी करतो. वर्षातून 3 कार्यक्रम असतात. एक तर पेन्शनर डे आनंद उत्सव साजरा, त्यानंतर 30 जून वार्षिक सर्वसाधारण सभा, 2 ऑक्टोबर मुलांची स्पर्धा, असे प्रकारचे आम्ही कार्यक्रम आमच्या स्वतःच्या पैशानं घेतो आणि सर्वांची या ठिकाणी मदत असते. 1000, 500, 200 गोळा करून आम्ही हे कार्यक्रम घेतो. तर ते अशा प्रकारे हा कार्यक्रम चालला आहे. याच्यामध्ये सर्व तालुका अध्यक्षाची मदत असते. या ठिकाणी आमचे 8 तालुके आहेत, त्या 8 तालुक्याची सुद्धा मदत असते. ग्रामीण भागातून जे काही सभासद झाले नाही त्यांना सभासद करून घेणं, तर आज सभासद संख्या 11,000 झालेली आहे. त्याच्यामध्ये शिपायापासून कलेक्टर, कमिशनर हे सगळे त्या याच्यामध्ये आहेत. या कार्यक्रमामध्ये आमचे सहकार्य करणारे विलासराव जाधव कार्याध्यक्ष, त्याच्यानंतर घुगे साहेब, त्यानंतर तुमचे वाघमारे मॅडम सदस्या, कुंभारे मॅडम सदस्या, हे जे आहे ते एकजूट आमची टीम काम करते. या ठिकाणी निवडणूक होती दर 3 वर्षाला, त्या निवडणुकीमधून आलं तर धर्मादाय आयोगाला अहवाल सादर केला जातो, त्याच्या मान्यता घेतली पाहिजे, पदाला मान्यता घेण्यात आली आणि नंतर आम्ही ऑडिट वगैरे सगळं आमचं सगळे व्यवस्थितशीर असतं आहे. त्याच्यामुळं आम्हाला हे काम करण्यामध्ये हुरूप आहे आणि सगळ्यांचा उत्साह आहे. आम्ही काम महाराष्ट्रात असं कुठं नाही आहे एवढं हे संभाजीनगरमध्ये काम होतं, कारण आपण सगळे उत्साही लोक आहोत आणि शासनाकडून आपल्या मागण्या मांडत असतो. आता जवळजवळ मागण्या आपल्या आता नवीन सरकारमध्ये आम्ही मांडलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आल्यानंतर आपण प्रश्न सोडू. तर अशा प्रकारे आमचं काम चालू आहे. सगळ्यांचं सहकार्य आहे, आपलं सहकार्य आहे. धन्यवाद.
आज कार्यक्रमाला सीओ साहेबांनी हजेरी लावली आणि काही तुमच्या मागण्या तुम्हाला आश्वासन दिलं, याच्याकडे कसं बघता आपण?
हे आमचं आता आमचं जागा नाही आम्हाला, ते आता नवीन बिल्डिंग झाली की तुम्हाला जागा मी देऊन टाकतो, कारण बसायला बैठक नाही. एवढी संख्या आमची 11,000 आहे, तर आम्हाला बैठक घ्यायला जागा नाही. तर त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि बरेच छोटे मोठे प्रश्न आहेत तर ते मी मार्गी लावतो असं सीओ साहेबांनी सांगितलं. आणि उत्साह म्हणजे बरेचसे प्रश्न आमचे
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आता जे काय आहे वसंत अध्यक्ष विभाग.